नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. वाढीव पेन्शनसाठी वयाची अट होणार शिथिल. वाढीव पेन्शन कोणत्या वर्षीपासून मिळणार हे झाले निश्चित. पेन्शनधारकांसाठी फायद्याची अपडेट समोर येत आहे. वाढीव पेन्शनसाठी आता साठ वर्ष वयापर्यंत वाट पाहावी लागणार नाही. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. सध्याच्या नियमानुसार ऐंशी वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना वीस टक्के अतिरिक्त पेन्शन दिली जाते. परंतु पेन्शनधारकांच्या संघटना अशी मागणी करत आहेत की हा फायदा पासष्टव्या वर्षीपासूनच सुरू व्हावा. पेन्शन ही दया नाही, या ज्येष्ठांनी अनेक वर्षापासून दिलेल्या सेवेचा हा परिणाम आहे. परंतु जेव्हा त्यांना सर्वात जास्त आवश्यक असेल तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केले जाते. सरकार पेन्शनधारकांच्या मरणाची वाट पाहत आहे का, असा प्रश्नही पेन्शनर्स विचारत आहेत. अपेक्षा अजूनही शिल्लक आहेत. निवृत्तीवेतनधारक अजूनही आशावादी आहेत की सरकार या मागण्यांकडे लक्ष देतील आणि पासष्ट वर्षासाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना न्याय देतील.